नमस्कार, मी तुम्हा सर्वांचा लाडका समालोचक PRATHMESH THAKUR कल्याण तुमच्यासाठी घेऊन आलोय एक नवीन PODCAST ज्याचं नाव आहे गप्पा टेनिस विश्वातल्या. मागील दोन एपिसोड तुम्ही पाहिले जिथे दोन वेगळे कंटेस्टंट, पण ते दोन्हीही रोहा विभागातून होते आणि रोहा विभागातला आणखीन एक पॉवर हिटर सध्याच्या घडीला जर तुम्ही पाहिलं तर टेनिस विश्वामध्ये रोहाच्या टेनिस क्रिकेटमध्ये सगळ्यात जास्त प्रमाणावरती चर्चेत असलेला खेळाडू बकासूर, अर्थातच खारापटीचा सुपरस्टार सुराग दाभाडे आपल्या सोबत आहे. Welcome सुराग, जो मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. Welcome. सध्या आपल्यासोबत तुम्ही पाहू शकाल तिसरा एपिसोड आहे आपला आणि तिसरा कंटेस्टंट आपल्या समवेत आहे, मॅन फ्रॉम खारापटी सुराग दाभाडे.
नमस्कार, माझे नाव सुराग सुनील दाभाडे. मी रोहा तालुक्यातील एक अ, छोट्याशा गावातलं म्हणजे खरापटी गावातलं आहे. अ, माझं शिक्षण अकरावी बारावीपर्यंत जर मी ज्युनियर कॉलेज माझं रोहामध्येच पूर्ण केलं आहे आणि नंतर ग्रॅज्युएशन पूर्ण करण्यासाठी मी नागोठण्यामध्ये गेलो.
सो हा सुर सुराग आपल्या समवेत आहे. तर सुराग, तुझी जर्नी कशी स्टार्ट झाली ॲज अ क्रिकेटर? प्रथमतः अंडरआर्म CRICKET तू खेळला असशील, कारण most of the ninety nine percent जे आपले खेळाडू आहेत ते अंडरआर्म CRICKET पासून सुरुवात करतात. तर तुझी जर्नी क्रिकेटमध्ये कशी सुरू झाली?
माझी जर्नी स्टार्ट होण्याचं कारण म्हणजे मला लहानपणापासून क्रिकेटची आवड होती. पहिले तर माझे प- स्वतः पप्पाच प्लेअर होते, त्यामुळे त्याही मला सपोर्ट केला आणि अ, आयुष्यातली सर्वात मोठी आणि सर्वात पहिली गिफ्ट त्यांनी दिली ती म्हणजे मला पहिली बॅट.
ती वयाच्या कितव्या वर्षी?
वयाच्या आठव्या ते सातव्या वर्षी मला ती बहुतेक आठवत नाही कन्फर्म, पण त्या रेंजमध्ये असेल, त्या ह्याच्यामध्ये मला बॅट दिली. तीच बॅट घेऊन मी सगळीकडे फिरत होतो. पप्पांनी बॅट घेतली, पप्पांनी बॅट घेतली. नंतर अशी जेणेकरून मला अशी ती आवड सुरुवात झाली की आपण पण काहीतरी करू शकतो त्यात.
म्हणजे इतक्या लहान वयापासून, म्हणजे घरात एक तुझ्या प्रॉपर क्रिकेटिंग बॅकग्राऊंड होता आणि त्यामुळे तुझी तिथून ती सुरुवात झाली.
नक्कीच, कारण त्यांचा पण सपोर्ट त्यावेळी पण होता ना, आता तर त्यापेक्षा दुप्पट आहे. ते दरवेळी बोलतात की बाबा तुला काय करायचं ते कर, पण नोकरी सर्व सांभाळून कर. कारण आता माझं नुकतंच लग्न झालंय आणि त्यात मला आता दोन महिन्याचा मुलगा आहे. त्यामुळे आता सर्व सर्व विचार करून करायला लागतं, पण जोपर्यंत आहे तोपर्यंत CRICKET खेळणार.
क्या बात आहे. सुरुवात जशी झाली म्हणजे नेमकं as a cricketer, as a tennis ball cricketer तुझ्या ग्रामीण गावच्या संघामध्ये तुला स्थान कधी म्हणजे परमनंट झाले की आता माझा स्पॉट फिक्स आहे, इथून मला कोणी हलवू शकत नाही?
अ, एकोणीसशे अ, दोन हजार सतरा ते अठराची गोष्ट आहे. आमच्याकडे मॅचेस होत्या, म्हणजे आमच्या ग्राउंडवर, आणि आमच्या टीमला प्लेअर नव्हता भेटत, एक अकरा प्लेअर मिळत नव्हता कोण, आणि आम्ही त्यावेळेला बॉल द्यायला होतो की बाबा तो बॉल जाऊन आण. त्या पद्धतीचे आम्ही होतो. कोण नाही भेटला म्हणून त्याने आम्हाला उभं केला की बाबा ये चल उभा राहा. त्यानंतर मॅच पण संपत आली, एक मॅच जिंकले, दोन मॅच जिंकले, तरी त्यांचा काय अकरावा प्लेअर येत नाही. मग ते आम्हाला कंटिन्यूच केला की बाबा चल खेळ. त्याच्यानंतर काय झालं की लास्टच्या आता क्वालिफायच्या मॅचला वर्सेसोबत, मला एवढं पण आठवतंय, वर्सेसोबत मॅच लागली आणि सर्व विकेट गेले, ऑल आउट व्हायला आला. मॅच होती एक बॉल सहाची, आता कोणच नाही, मग जा सुराग. मग आपला काय गेलो आणि काय एक बॉल सहा लागला बॅटला आणि छक्का.
अरे
तिथपासनं कॉन्फिडन्स माझ्या तयार झाला की मग तिथपासनं मला टीम प्रमोशन झालं आणि एकदा एकदा इन मध्ये घ्यायला लागले आणि हळूहळू मला वरती चान्स भेटला.
प्रमोशन झालं, म्हणजे स्पॉट फिक्स झालाय. एक बॉल सहाची मॅच जिथून सुरागने जिंकून दिली तिथून परमनंट स्पॉट झाला.
आणि मेन गोष्ट ते गावात होती ना, त्याच्यामुळे आणखीन दिसण्यात आलो.
हा, म्हणजे हायलाइट जास्त लोकांच्या नजरेत आला.
हो बरं.
सो अशी सुरागची जर्नी जिथून एक बॉल सहाची गरज असताना षटकार मारून त्याने सामना जिंकवला आणि त्याने आपलं स्थान आपल्या संघामध्ये परमनंट बनवून टाकलं. तर एकदम स्पॉटलाइट, एकदम हिरो सारखी एंट्री मारलीस एकदम टीम मध्ये.
एंट्री मारण्याचं कारण पण काय चप्पल नाही पायात, काय नाही, आपलं पॅन्ट वर करून चालले, असले आमची ती जर्नी होती त्यावेळेची. पण आता काय तिथपासून झालो होतो तेव्हा हात हातात होतो माणसाच्या, नंतर कधी खांद्यावर चढलो समजलंच नाही.
क्या बात आहे. आणि जशी तुझी जर्नी सुरू झाली, एक बॉल सहा सहा षटकार मारला, पण त्यानंतर पुढे असे बरेच मुवमेंट तुझ्या लाईफमध्ये आले असतील, त्याबद्दल काय सांगशील? की तीच स्पेशल मुवमेंट, म्हणजे ह्याच्यानंतर त्या एक बॉल सहा नंतर देखील सुरागने एक बॉल सहा बरेच मारले असतील, पण तो एक बॉल सहा किती स्पेशल तुझ्या लाईफमध्ये?
बरोबर. सर्वात मोठा आनंदाचा क्षण म्हणजे माझ्यासाठी पहिले तोच होता, कारण मला त्यातलं काहीच, त्या क्षेत्रातलं काहीच माहीत नव्हतं आणि तेव्हापासून मला समजायला लागलं. तिथपासून मी पाठी न बघता पुढे पुढे चालत गेलो आणि माझ्या गावकऱ्यांनी आणि माझ्या टीमने मला बरेच प्रयत्न केले, बरेच प्रयत्न केले की सपोर्ट केला की तू बाबा करू शकतोस, तू कर काहीतरी. पण मी पण विचार केला की चला काहीतरी करूया, आता एवढा हा इच्छा, सर्वांची इच्छा तर करूया. आणि मला चांगला म्हणजे टच होत गेला, मेहनत केली, सर्व होत गेला. आणि त्यानंतर मग मोठ्या मोठ्या संघांमध्ये चान्स भेटायला लागले, मग तिथं परफॉर्मन्स चांगल्या प्रकारे करायला लागलो, मग आणखीन वरती संधी भेटत जायला.
दोन हजार सतराचं जे CRICKET होतं, लॉकडाऊन आलं, लॉकडाऊन नंतरचं CRICKET दोन हजार तेवीस चोवीस डिफरन्स किती वाटतोय? म्हणजे तुला ड्रास्टिक चेंजेस आहेत त्या ग्राफमध्ये की हळूहळू चेंज झालं असं काही?
एकदम बदलला ना CRICKET, कारण त्यावेळेला बहुतेक तरी असे फिफ्टी फिफ्टी पर्सेंट रॉयमध्ये तरी असे फेकीच चालायची आणि आत्ताच्या क्रिकेटमध्ये म्हणजे फेकी त्याला स्थानच नाही, एकदम त्याला स्थानच नाही.
प्लेन बॉलिंग.
त्याला डायरेक्ट बाजूला करतात की बाबा तू नको आहेस, तुझ्यापेक्षा दहा पोरं माझ्याकडे तयार आहेत, त्याला प्रयत्न करू, आज हारलो उद्या हारलो, हारलो हारून हारून कधीतरी एकदा जिंकणार आणि पोरं मोठे होणार. म्हणून आत्ताचं CRICKET एवढं फास्ट झालंय की बोलूच शकत नाही, एवढं फास्ट झालंय CRICKET.
प्युअर बॅट्समन म्हणून तू सध्या टीम मध्ये खेळतोयस, बॉलिंग ट्राय कधी केलीस?
बॉलिंग आता माझ्या गावच्या टीममध्ये असतो तेव्हा मी बॉलर पण असतो, कारण आपल्याला जेव्हा बाहेर जायचं असतं खेळायला तेव्हा ॲज अ मी बॅट्समन म्हणूनच जातो, कारण की तेव्हा ते सिलेक्टेड माणसं नेतात ना की बाबा आपल्याकडे एवढे एवढे बॅट्समन पाहिजे, एवढे एवढे बॉलर आणि ऑलराऊंडर एवढे एवढे पाहिजे.
बरोबर, बॉलर पाहिजे.
त्याप्रमाणे मग जास्त जर कुठून जास्त तीस पाहिजे असले, चाळीस पाहिजे असले, वीस पाहिजे असले की आपले मस्करीवर घ्यायचे आणि क्लिअर करायची. पण मी ॲज अ गावासाठी ऑलराऊंडर आहे.
पण प्युअर बॉलर आहेस, म्हणजे तुझी एक ओव्हर म्हणून ती सेफ ओव्हर मानतात का सगळे गावातले?
गावातले शंभर टक्के मानतात, पण आता समोरचा कुठल्या लेवलचा आहे की तो कुठल्या नजरेनं बघतोय आपल्याला की आज कसा आहे की जाऊ दे चल ह्याला काय दोन चार ओढतो, आणि मला का त्याचा ओव्हर कॉन्फिडन्स उतरायला तोच चान्स असतो की याला दाखवतो मी काय करू शकतो.
बरोबर. ओके, म्हणजे एक प्युअर बॅट्समन आणि एक ग्रामीणसाठी प्युअर बॉलर तुला आपण म्हणू शकतो.
बरोबर.
सो एक जेन्युइन ऑलराऊंडर असा हा खेळाडू आहे. गेल्या काही वर्षामध्ये म्हणजे लास्ट दोन तीन वर्षांमध्ये तुझी प्रचंड प्रमाणावरती चर्चा सुरू आहे, त्याचं कारण काय?
त्याचं पहिलं कारण म्हणजे मी स्वतःवर केलेला माझा स्वतः अभ्यास आणि मी ल स्वतः एवढी मेहनत केली. आता मी दीड वर्ष मी माझ्या नोकरीपासून लांब होतो, मला जर जॉबचा जरा प्रॉब्लेम होता, म्हणून मी विचार केला की चल ठीक आहे, तिकडचा काहीतरी प्रॉब्लेम आहे तर इकडे काहीतरी शंभर काय दोनशे टक्के देऊया, कारण असे पण आपण घरीच आहोत. मग आम्ही दोनशे टक्के प्रामाणिकपणे दिला, दोन टाईम प्रॅक्टिस केली, दोन टाईम सर्व रनिंग वगैरे जिम वगैरे सर्व केलं आणि त्याचं फळ आता मला चांगल्या प्रकारे भेटतं आहे. आणि प्रत्येकाच्या चर्चेत सुराग हा आणि प्रत्येकाच्या चर्चेत आणि प्रत्येकाच्या तोंडात सुराग हा नाव आहेच.
सो ओव्हरऑल ज्या प्रकारे पाहिलं लास्ट इयर पीएनपी चषक आणि पीएनपी चषकामध्ये सुरागने घातलेला धुमाकूळ रोहेकरांच्या मनातून अजूनही जात नाहीये. कारण म्हणजे त्या स्पर्धेमध्ये जाताना तुझा माइंडसेट खूप वेगळा होता, टेम्परामेंट खूप वेगळे होते. ॲज युजल आपण जेव्हा बाकीच्या वेळेस बघतो तो सुराग आणि पीएनपी चषकातला सुराग खूप डिफरन्स होता, ह्यूज डिफरन्स.
आता बाहेर आपल्याला संधी भेटते. आता कसे प्रत्येक तालुक्यातले मोठे मोठे प्लेयर येतात. माझ्या डोक्यात ते एकच होतं की आपल्याला पहिले टीमसाठी करायचं आहे, टीमसाठी काय राहिला तर आपण थोडं थोडक्यात स्वतःसाठी करूया. नंतर मी तेवढाच विचार केला की आपले मोठे मोठे प्लेयर आहेत, जर इथं चमकलास तर तुझ्यासाठी पुढचे दरवाजे मोकले आहेत, तुला कोणतरी बघेल कधीतरी उचलणार की बाबा हा पोरगा खेळतो याला उचल. माझा माइंडसेट तेच होता की बाबा आत्ता परफॉर्मन्स नाही झाला की संपलाच मग, कारण मग तुला खेळायचं आहे ते ग्रामीणच खेळत राहा आणि तू ग्रामीणमध्येच उड्या मारत राहा.
संपला. हा, ग्रामीण.
माझ्या डोक्यात तेच होता, आत्ता एक मॅच नाही दोन मॅच नाही कधीतरी बॅटिंग चालेल, पण सर्वच मॅच बॅटिंग चालत गेले आणि प्रत्येकाच्या चर्चेतच आलो. म्हणून आता स्वतःलाच प्राऊड वाटते की त्या लेवलला मी जो विचार केला त्या त्या लेवलला पोचलोय.
हा
फक्त एवढं पण वरती जायचं नाही की जमीन जाईल खालून.
बरोबर. पण तिथे पीएनपी चषकामध्ये तू जसा खेळलास तिथे स्वतःच्या स्वार्थाचा थोडा विचार केला, पण ग्रामीणला असं काही मनामध्ये येतं का?
ग्रामीणला अजिबात नाही, कारण जे काय आहे ते गावासाठीच.
काय असो, हारो जिंकतो, काय असू दे गावासाठी. कारण काय, पैशाला आज किंमत आहे, ती मरेपर्यंत किंमत पैशाला राहणार आहे. पण माणूस आज आहे उद्या नाही. त्यांच्याशी आपण गोड बोलत राहिलो आणि आपलं काम आपण प्रामाणिकपणे करत गेलो तर आपल्याला कशाचीच गरज लागणार नाही.
बरोबर.
जे आहे त्याला फेस करायचं, जे काय देवाने ठेवलंय पुढचं चांगलं होईल.
ऑन फील्ड सुराग आणि ऑफ फील्ड सुराग बाबत काय सांगशील? ऑन फील्ड जितकं अग्रेशन किंवा जितकी एनर्जी तुझी असते किंवा इतरांवरती ओरडणं वगैरे असेल, ते जे ऑन फील्ड आहे तेच ऑफ फील्ड असतं की ऑफ फील्ड वेगळा सुराग आहे?
ऑनफील्ड बोलायला गेलं तर पहिलेच तर म्हणजे ऑनफील्ड हे मला जास्तच होतं. माझ्या टीममधले आणि गावातले पण मला सांगतात की बाबा हे तुझं अति होतंय. पण मला पण तशी कारणं असतात की बाबा हे आत्ता नाही सुधारली माझी पोरं तर पुढे जाऊन काय सुधारतील, कोणतरी पाहिजे, कोणातरी धाक पाहिजे.
बरोबर.
त्यामुळे मी त्यांना सुधारायचा प्रयत्न असतो की माझ्या मनात नाही यांना आपण असं उलट्या शिव्या देऊ किंवा असं उलटे शब्द बोलू, पण माझा एकच तात्पर्य असतो की तो काहीतरी शिकला पाहिजे त्यातून, त्यासाठी मी बोलतो.
म्हणजे ती चूक लगेच त्याच्या समजूत आली तर नेक्स्ट टाइम तू तशी चूक नाही करणार.
हा नाही, हा बरोबर ना. आता कारण आता काय नवीन पोरगा असला तर काय नवीन बॉल चल ठीक आहे, नवीन काय समजू शकत नाही, एक दोन टुर्नामेंट असे ते फेल जातील, पण नंतर नंतर काय त्यातून फेल होऊन तो सुधारला तर त्याला अर्थ आहे, तर तो प्लेअर आहे. कारण ती चूक एकदा आणि बा- वारंवार करत राहिलं मग त्याला अर्थ नाही ना.
ॲज अ बॅट्समन ग्रामीण CRICKET सोडलं तर बाहेर जर तुला खेळायला जायचं आहे तर पार्टनर कोण चॉईस करशील मोस्टली, म्हणजे की या पार्टनर सोबत मी खूप कम्फर्टेबल आहे खेळण्यासाठी?
पहिलेपासून आठवी नववी दहावी तिथपासून माझा एकच पार्टनर होता. शाळेत पण आम्ही असायचो सोबत. शाळेत म्हणजे बेंचची फलटी तोडून यायचो. तिथपासून आम्ही CRICKET खेळायला तो बॉल आणायचा किंवा आम्ही बॉल पैशात काहीतरी व्हायचं की तू कर हे कर.
CRICKET खेळायला
त्या तिथपासून माझा सिद्धू मोरे असा पार्टनर आहे की तो अजूनपर्यंत माझ्यासोबत,
नाही, अंडरस्टँडिंग खूप चांगली आहे.
प्रश्नच नाही.
पीएनपी चषकाला बघितलं आम्ही, म्हणजे पीएनपी चषकाने बऱ्याच प्रश्नांची उत्तरं सुरागची तिथे मिळाली. अनेक प्रश्न होते, फिटनेस असेल, परफॉर्मन्स असेल, प्रत्येक प्रश्नाची उत्तरं त्या टुर्नामेंटला मिळाली. आणि त्याच्या नंतरचा सुराग आणि त्याच्या आधीचा सुराग, त्यामध्ये काय फरक वाटला तुला थोडा?
माझं पप्पा पण नेहमी म्हणतात आणि आई कधी कधी बोलते, पण पप्पा प्रत्येक मॅचला असतात, त्यांना समजते की काय लेवल आहे आता आणि कुठपर्यंत करायचं आहे काय नाही. म्हणून ते प्रत्येक वेळी सांगत असतात की बाबा जास्त उडायचं नाही, कारण रावणाचा पण अंत झालेला आहे.
हम्म. तर हा क्वेश्चन सगळ्यांसाठी कॉमन आहे, जसं मी म्हटलो की एखाद्या मुलीसोबत जर रिलेशनशिपमध्ये असशील तर त्याचा इम्पॅक्ट तुझ्या गेमवरती होतो का, आणि होतो तर तो कसा होतो?
रिलेशनशिपमध्ये तर पहिलंच पहिलं नवीन आमचं रिलेशन होतं तेव्हा माझी अशी कंडिशन होती की मी इथं खेळायला चाललोय, म्हणजे मला सांगायला लागायचं की बाबा इथं खेळायला चाललोय, इथं दाखव पोचलोय मी, इथं दाखव.
<laughs>
अशा कंडिशनमध्ये हळू हळू हळूहळू माझी ग्रोथ होत गेली, चांगली ग्रोथ होत. तिच्या पप्पा, तिच्या घरातल्यांना पण इम्पॅक्ट चांगला पडायला लागला की हा मुलगा हा ठीक आहे, ह्याच्यासोबत असतो. तेव्हा त्यांच्या घरात माहीत नव्हतं की आमचं रिलेशन आहे. तेव्हा आम्ही ॲज अ फ्रेंड होतो.
हां, म्हणजे फ्रेंड्स आहेत. हम्म, हम्म.
त्यांच्या घरात चालायला लागलं की बाबा हा मुलगा मोन्यासोबत असतो, म्हणजे माझ्या बायकोचं नाव मोना होतं, की मोन्यासोबत असता मुलगा, अरे मस्त खेळतो, चार जण मला सांगतात. म्हणजे असे करून करून ते तिच्या मनात पण चांगलं व्हायला लागलं की बाबा चांगला करताय, म्हणून हळूहळू जो सपोर्ट तिने केलाय आणि आत्तापर्यंत आत्ता माझ्याकडे माझ्याकडे शब्द नाही ते एवढ्या प्रमाणात सपोर्ट करते की बाबा आता जी माझी आई करायची ना, आता आई जरा ठीक आहे, आईची जागा ती चालवते.
क्या बात है.
म्हणजे एक गेला तर एक आहे, दोघी मिळून केला तर आई आहे, बघायच नको मला.
<laughs> म्हणजे तुझ्या बाबतीत तर हे झालं, पण इतरांना काय सांगशील की अ, असा असं असं असेल तुमचं तर इतपत चालेल किंवा असं असेल तर तुमचे प्रॉब्लेम्स होतील. बाकीच्यांना काय सजेस्ट, म्हणजे तुझ्या पॉईंट ऑफ व्ह्यूने त्यांना काय सांगशील?
रिलेशनशिपमध्ये विश्वास पहिली गोष्ट आहे. विश्वास असेल तर तू कुठेही असलास, काही असलास, घेणं देणं नाही.
बरोबर.
ती गोष्ट झाली की तिचा सपोर्ट सपोर्ट आपल्याला काय आहे की सपोर्ट कुठपर्यंत करते आणि कशापर्यंत करते, की ती खेळाच्या बाबतीत करते की ओव्हरऑल आयुष्यात करते.
हां,
आपल्याला वेळ असेल तेव्हा आपल्या समोरची माणसं किंवा ते एक आपला टायमिंग असा एक असतो ना पिरियड तो, की त्या वेळेत आपल्याला आयुष्याचा आणि खेळाचा सर्वांचा म्हणजे एकदम सर्वांचा विचार करायला लागतो.
एकत्र करावं लागतं. बरोबर.
आणि जो त्यावेळेला विचार करेल ना, माझ्या मते त्यावेळेला परफेक्ट विचार करेल ना, तो आयुष्याची रेस जिंकला.
क्या बात है. खूप चांगल्या शब्दामध्ये त्याने या प्रश्नाचं उत्तर दिलंय. खूप सुटसुटीत त्याने सगळं समजून सांगितलंय की एक्झॅक्टली असं असेल तर तुम्ही असं करावं. आणि आता बरेचसे प्रश्नांची उत्तरं तू चांगल्या पद्धतीने दिलीस, खूप चांगल्या पद्धतीने समजून सांगितलंस आणि सॉर्टेड उत्तर दिलीस एकदम. खूप छान वाटलं तुझ्यासोबत बोलून. पण अ, आता दहा प्रश्न तुला, दहा ते अकरा प्रश्न असतील, रॅपिड फायर आहे हा, आणि तीस सेकंदच्या आतमध्ये तुला त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. तुझे जे चाहते असतील किंवा तुझे जे क्लोजेस्ट पर्सन असतील ते कमेंट करून सांगतील आम्हाला की हे तुझी सगळी उत्तरं बरोबर आहेत की नाही.
आहेत की नाही?
आणि जर सगळी उत्तरं तुझी बरोबर असली तर नो डाऊट तुला ten out of ten point मिळतील, पण नसतील तर तुझे जितके पॉईंट मायनस होतील तितके पॉईंट. कारण आपला हा कॉम्पिटिशन आहे, बारा जण आहे, त्यामध्ये यापूर्वीचे जे दोन एपिसोड झालेत त्यांचे पॉईंट कॅल्क्युलेट होतील तुझे, आणि पुढचे जे एपिसोड होणार त्यांचे देखील पॉईंट कॅल्क्युलेट होतील.
बरोबर.
सो उत्तर बरोबर असलं पाहिजे आणि त्यासोबत
प्रत प्रत्येक प्रश्नाला तीस सेकंद ना?
प्रत्येक प्रश्नाला तीस सेकंद आहेत आणि तुला त्यासोबत ते जे रिझन पण सांगावं लागेल की जर मला ही गोष्ट आहे तर का, जर माझी ही गोष्ट झाली तर कशी, ते रिझन व्हॅलिड असलं पाहिजे आणि प्रत्येकाला ते मान्य असलं पाहिजे.
ओके. बरोबर. म्हणजे समोरच्याला पण पटलं पाहिजे की नाही तर बाता मारेल, काही पण बोलेल.
ऑफकोर्स, नाही तर इनलॉजिकल गोष्टी काही येऊ शकतात.
बरोबर. बोलायचं बोललं की काही बोलू शकेल.
<laughs> सो चला आपण लगेच जाऊया. Surag man from Kharapati and it's time for rapid round. So पहिला क्वेश्चन, स्टान्स कसा आहे तुझा ॲज अ बॅट्समन आणि ॲज अ बॉलर?
मी राईट हँड बॅट्समन आहे आणि बॉलर पण राईट हँड आहे. आणि माझे स्टान्स माझा माझ्या मते तरी इतरांपेक्षा माझा स्टान्स बॅटिंगचा वेगळा आहे.
ओके, सेकंड क्वेश्चन असा असेल, तुझा फेवरेट शॉट कोणता आहे टेनिस बॉल क्रिकेटमध्ये?
मला आता काही दिवसात किंवा काही महिन्यात किंवा काही वर्षात बोलायला गेलं तर मला माझ्या एरियात किंवा माझ्या रोहा तालुक्यात मला हेलिकॉप्टर म्हणून असं संबोधलं जातं. म्हणजे चार चौघांच्या तोंडातून शब्द येतो की हा हेलिकॉप्टर टाईट मारतो, हेलिकॉप्टर.
तुझा फेवरेट वैयक्तिक?
माझा पण वैयक्तिक आहे आणि त्यांनी मला स्वतःच पब्लिकने नाव दिलंय.
क्या बात आहे. One of the favourite tournament, सगळ्यात आवडती टुर्नामेंट तुझी जिथे तुला खेळायला वारंवार आवडेल आणि आतापर्यंत आवडलंय?
सर्वात मोठी माझी आयुष्यातलं स्वप्न आहे म्हणजे तो रतनबुवा खेळण्याचा माझं स्वप्न आहे. पण माझा आता स्वप्न जे पूर्ण झाले ती टुर्नामेंट म्हणजे दहावी चषक.
क्या बात आहे.
त्यांनी मला नाव दिलंय, त्यांनी मला सर्व पहिचान दिले, मला सर्व मला ज्या दिलंय ते त्या टुर्नामेंट दिले आत्तापर्यंत.
तुझी फेवरेट टुर्नामेंट आहे. One of the favourite ground from Roha, आपल्या पूर्ण रोहा नगरीतील सगळ्यात आवडतं ग्राउंड जिथे तुला खेळायला खूप आवडतं?
आता आपल्या रोहा तालुक्यात बोलायला गेलं तर आपल्याकडे ग्राउंड कमी प्रमाणात अवेलेबल आहेत. म्हणून आता चार बाजू सगळे थ्री सिक्स्टी खेळायला भेटतो तो धाटावचा ग्राउंड. तो एकच ग्राउंड असा आहे की तिथं मनसोक्त बॅटिंग, म्हणजे ज्याला बॅटिंग नाही भेटत त्याला पण बॅटिंग भेटतं. कारण का गोल आहे, धाव बस, ह्याला त्याला काही ना काही भेटणार. म्हणून तो एक गोल ग्राउंड आहे आणि वैयक्तिक माझा पर्सनली आवडता ग्राउंड आहे.
ओके, टेनिस बॉल क्रिकेटमध्ये जेव्हापासून तू एंटर झालास, कोणतरी डोळ्यापुढे आयडल असेल तर तू कोणाचं नाव सांगशील ॲज अ आयडल की त्यांच्याकडे पाहून तू टेनिस बॉल क्रिकेटमध्ये पुढे चाललायस?
मला जेव्हा समजत होतं, मी जेव्हा बॅटिंग भेटत होती त्या दिवशीपासनं की मला चार चार पोरं बोलायचे, पण मी बोलायचो ना, हा मला कृष्णा सातपुते आवडतो, हा मला कृष्णा सातपुते आवडतो. तेव्हा माहीत नव्हतं तेव्हापासून बोलता, तेव्हाच तेव्हा चार बोलते, हा बघ कृष्णाचा माणूस आला, हा बघ कृष्णाचा माणूस आला. म्हणजे लोक नावं ठेवतील, लोक उचलतील, लोक लाथडतील, तीच लोक आहेत. वेळ बदलते त्याप्रमाणे आपल्याला करायचं आहे. तीच लोक जिंकल्यावर उचलणार, तीच लोक हारल्यावर शिव्या देणार, लोक तीच राहणार आहेत, फक्त टाइम आणि वेळ आणि दिवस बदलणार.
सो तुझा आयडल कृष्णा सातपुते सरांना मानतोयस.
प्रश्नच नाही.
CRICKET टेनिस बॉलचा देव आहे तो माणूस, खूप चिल माणूस आहे, खूप खतरनाक माणूस आहे. आणि इंटरनॅशनल इंडियन प्लेअर जो तुझा आयडल किंवा ज्याच्याकडे बघून तू इंटरनॅशनल CRICKET इंडियासाठी बघायला सुरुवात केली?
जेव्हा माहीत नव्हतं तेव्हापासून विराट कोहलीच, कारण आपल्याला त्याला त्यासारखे खेळता नाहीत. आपण थोडेसे प्रयत्न करू, त्यासारखे का नाही पण त्यासारखी थोडी नजाकत काही काहीतरी स्वतःला आणण्याचा प्रयत्न केला. मला पर्सनली आवडतो म्हणजे इंटरनॅशनलमध्ये Virat Kohli, Indian international.
Okay, Indian international player Virat Kohli. त्यानंतर one of the best situation किंवा असं म्हणू शकतो वन ऑफ the best म्हणजे तुझ्या पूर्ण क्रिकेटिंग लाईफमधली बेस्ट मुवमेंट म्हणून तू सगळ्यात फर्स्ट वरती कोणाला ठेवशील? कोणती मुवमेंट जी तुझ्यासाठी सगळ्यात बेस्ट होती?
आत्ताच मी मगाशी उल्लेख केला दहावी चषकाचा आणि त्याचा उल्लेख परत करतोय. माझ्या मनात पण नव्हतं, ध्यानात पण नव्हतं की मला सिरीज भेटेल. मी त्या कॅमेरामॅनच्या खाली जो स्टँड असतो बसायचा तिथं लोलत होतो मी. म्हणजे मॅच फायनल झाली आणि जरा झालं असं बसलेलो म्हणून आता कंटाळा आला, मित्र भेटले, मग तिथंच लोळत होतो कॅमेरावाल्याच्या खाली. माझ्या मनात पण नव्हतं, ध्यानात पण नव्हतं की आपल्याला हाय किंवा आपल्या सिरीज वगैरे काहीतरी आहे किंवा बॅट्समन असं अशा अशाच नाही ना, कारण आपण त्यावेळेला आवरेपणा आणि कसं स्वार्थी विचारच केला नव्हता की आपल्याला हाय हा तयारीत राहू, तोंड धुवून राहू, हे धावून काहीच नाही.
हा. नाही. हा. बरोबर.
आपला पडलेलो मस्त. आणि नंतर एक हिंट लागली की एवढे रन केले, एवढे रन केल्या. नंतर विचार झाला की तेव्हा कॅल्क्युलेशन पण नाही केला, मी ओव्हर पण नाही टाकले, मग कसं काय?
तेव्हा कॅल्क्युलेशन लागलं.
बोलले नाही जाऊ दे, विकी असेल. म्हणजे आमचा तो पहिला स्ट्रायकर बोला विकी असेल, मरू दे आहेस तर गप राहा तू, तिथना परत गेलो तर लगेच दुसरा बसेल त्या जागेवर, म्हणून तसंच राहिलो पडून.
दुसरा, हा. हम्म.
नंतर नाव आल्यावर मला सागर सोनी बोलते, शिवी दिली आणि बोलला चल, म्हणजे तेव्हा शिवी दिली आणि बोलला चल या, अरे तुझं नाव आलाय.
<laughs>
म्हणजे मी पण ऐकत होतो, पण त्यांनी मला तेव्हा ओढून आणला. ते व्हिडिओ मध्ये पण दाखवलंय की त्यांनीच मला ओढून आणलं, माहीतच नव्हतं ना मला काय त्यातलं,
हा, हा, तो आणतोय, हा. म्हणजे ती सगळ्यात बेस्ट मुवमेंट लाईफ मधली.
प्रश्नच नाही एकदम.
आणि क्रिकेटिंग लाईफ मधली सगळ्यात वर्स्ट मुवमेंट जिथून तुला वाटलं की अरे माझ्यामुळे टीम हरली किंवा माझ्यामुळे हे झालं ते व्हायला नको होतं, अशी मुवमेंट ज्याच्यातून तुला निघायला सात आठ दिवस किंवा चार पाच दिवस असे लागले त्या मुवमेंट मधून निघायला, अशी कोणती मुवमेंट आहे?
तशी मुवमेंट बोलायला गेलं तर आत्तापर्यंत घडलेली की माझ्या हातूनच घडलेली. कारण ग्राउंड मला आता पर्सनली आठवत नाही किंवा कुठला आहे, की मी जेव्हा मला एवढं आठवतं की मी बॉलिंग करत होतो आणि क्वालिफायची मॅच होती आणि एक वर्ष असा माझा माझा पण होता आणि टीमचा पण होता की आम्हाला वर्षभर एकही नंबर लागला नाही.
हा. अरे.
आणि त्याच पिरियडमध्ये मी बॉलिंग टाकत होतो आणि ऑलमोस्ट मॅच जिंकलेलो, नाईन्टी नाईन पर्सेंट मॅच जिंकलेलो आणि वीस ते बावीसच्या वरतीच धावा पाहिजे होत्या एक ओव्हरला.
हम्म. म्हणजे सेफ होत.
हा सेफले एकदम, बॅट्समन पण संपले, राहिले चालले, म्हणजे असे खालच्या लो ऑर्डरचे बॅटर राहिले आणि मी माझीच लास्ट ओव्हर राहिलेली. बोलू का दे, कसे काय दे, बोलले कोणतरी होऊन आणि मारले.
हो.
म्हणजे ध्यानी नाही मनी नाही.
आणि तिथून मॅच गेली.
आणि मेन स्ट्रायकर बॅट्समन असता तर काय गम नसतं वाटलं, ते लो ऑर्डरचे बॅट्समन आहेत तरी पण मारले.
लो ऑर्डरचा बॅटर्स.
म्हणजे एवढा नशीब त्या वर्षी बेकार होता की एकही नंबर मला आम्हाला किंवा माझ्या टीमला आणि मला स्वतःला काहीच नाही वाटलं. अख्खा वर्ष असा निघून गेला. तेव्हा मी तेव्हा पण विचार केला की आपल्यामुळे होते ही गोष्ट, कारण आता ती मी वर दुसऱ्याला देऊ शकत असतो की त्यांनी जिंकवली असती नसती मला नाही माहीत, पण ती मीच हरवली ना आता लास्टच्या वर घेऊन.
हम्म, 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 हम्म. बरोबर. नाही. बरोबर. हम्म.
माझा ऑर्डर्स तो लो ऑर्डर असतो ना, स्लॉगला डायरेक्ट मारामारीलाच मी असतो, कमी कमी असतो किंवा जास्त असतो.
हम्म.
तेव्हा माझ्या मुलं हरली तेव्हाच विचार केला की बाबा आता नाही, काय होईल तर जाईल, कारण तेव्हा मेहनत नाही करायचो ना. म्हणजे असा वैयक्तिक ना शाळा कॉलेज हे बी माझ्या मस्ती करत घालवले दिवस, ते दिवस अंगावर पडले.
बरोबर.
आणि आता समजतं की मेहनतीचं फल काय असतं ते.
ओके. अ, त्यानंतर अ, पहिली मॅच कधी खेळलास आणि कुठे खेळलास?
पहिली मॅच माझ्याच ग्राउंडवर, होम ग्राउंडवर खेळलो. एक बॉल सहा तुम्हाला सांगितलं, तीच माझी पहिलीच मॅच.
कधी?
दोन हजार आम्ही म्हणजे त्या हाफ पॅन्टवर उभे राहायचो. मला तेवढा साल पण जास्त पण असू शकते.
सोळा सतरा.
हाफ पॅन्टवर उभा राहायचो. आमच्या पायात चप्पल नाही, बुटा याचा संबंधच नाही. आम्ही जेव्हा बॉल आणायला होतो, बॉल बॉय, तेव्हा कोण नव्हता म्हणून उभा केला. तेव्हा आपल्या आमच्या वागलची म्हणजे आमच्या बऱ्याच लांब होत्या.
हां,
चौदा पंधराचा पिरियड असू शकतो तो.
राईट. सो पहिली मॅन ऑफ the match कधी आणि कुठे?
मॅन ऑफ the match की series?
Man of the match, कारण सिरीज तर नंतर मिळणार, पहिली पहिलं बक्षीस as a cricketer man of the मॅचच मिळेल. सो ते कधी आणि कुठे पहिलं?
झोलांब्याला भेटलेला मला एक मेडल आहे.
हां
झोलांब्याला भेटलेला की तेव्हा सातशे रुपये का आठशे रुपयाची बॅट मी त्या वर्षी घेतली नवीन. TENNIS CRICKET च्या अंडरआर्मची नाही, TENNIS CRICKET ची घेतलेली आमच्या लड्डर भाईकडनं. सातशे का आठशेला त्यांनी दिली बॅट. तेच वर्ष खेळलो आणि पहिलीच मॅच मला पहिला मेडल भेटला की माहीतच नाही की तेव्हा ट्रॉफी असतात काय, आपल्याला काहीच माहीत नाही ना क्षेत्रात.
हां हां
आलो, जे काम आपल्याला दिलं आहे ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला, सक्सेस झालो आणि ती मला पहिली मॅच भेटली.
केलं.
झोलांबे म्हणजे व्ह्युअर्स असतील त्यांना माहीत असेल की झोलांबे काय, कुठला गाव आहे, तिथला गाव तो.
ओके. आणि आत्तापर्यंत तुझ्या पूर्ण कारकिर्दीमध्ये एकूण सामनावीर अंदाज अप्रॉक्सिमेटली?
सामनावीर नाही नाही,
परफेक्ट तर कोणालाच माहीत नाही, पण तरी अप्रॉक्स
एकदम चालू केल्यास आत्तापर्यंत मॅन ऑफ the match ना, म्हणजे
सुरुवातीपासून ते आतापर्यंत. हां, hundred, two hundred, three hundred,
दीडशेच्या प्लसच असतील बहुतेक,
क्या बात आहे. One fifty plus, one fifty plus approximately सांगितले, कदाचित त्याच्या जास्त असू शकतात.
असू शकतात.
ॲज अ बॅट्समन, बेस्ट बॅट्समनचे किती पारितोषिक आतापर्यंत?
ह्या वर्षाचेच ॲज अ बॅट्समन माझे सतरा आहेत.
ओव्हरऑल ओव्हरऑल.
ह्या वर्षाचेच माझे सतरा आहेत, सतरा आहेत आत्तापर्यंत, आत्ताच्या डेटला.
अच्छा, एका वर्षात सतरा आहेत. हा.
आणि चार पाच वर्षापूर्वीचे असतील ते साठ सत्तरच्या वर असतील. आणि मेन गोष्ट म्हणजे जेव्हा माझ्याकडनं गावातल्या मुलांना काही सपोर्ट लागत असतं किंवा बारीक पोरं मॅचेस भरवतात किंवा ते बोलतात की तू बाबा पैसे नको दे, आम्हाला ट्रॉफी दे.
हम्म.
मी त्यांना पोराला आणतो, काय घ्यायचे आहे ती कुठली लाईनीत घ्या, म्हणजे मोजक्यात देतो की दोनच, की बाबा नाही तर तुम्ही बोलशील सगळेच उचलून नेतील, दोन घे पाहिजे ते घ्या आणि जा.
हम्म. <laughs>
मग ते वैयक्तिक बोलतात मला पैसे नको तुझ्याकडनं, ट्रॉफी दे, आमचे पैसे जास्त वाचतील.
ओके. हां, बरोबर
ठीक आहे, आपण केला आणि दुसऱ्याला दिला की दुसऱ्यांना आणखीन चौघांना जाईल ना, पण ठीक आहे चल देऊन टाकू.
बरोबर. As a batsman and bowler, batsman जर सांगितलं की सिक्स्टी प्लस असतील, as a bowler best bowler आजपर्यंत किती?
बेस्ट बॉलर सात आठ सात आठ.
रेअरली, खूप खूप रेअर. आणि player of the tournament
Player of the tournament चाळीसच्या वर शंभर टक्के असतील, शंभर टक्के.
चाळीसच्या वर. क्या बात आहे. खूप चांगले स्टॅटिस्टिक्स त्याचे देखील आहे, कन्सिस्टन्सी खूप चांगली आहे आणि पॉवर हिटर म्हणूनच त्याच्याकडे पाहिलं जातं. आणि आता महत्त्वपूर्ण प्रश्न, तुझा क्रिकेटिंग फील्डमधला सगळ्यात मोठा सपोर्टर?
पप्पाच माझे.
फुल सपोर्ट.
कायम.
क्या बात आहे.
जोपर्यंत आहे तोपर्यंत बिनधास्त सोड, काय होईल ते जाईल.
वडिलांचा सपोर्ट असेल तर मा-, माणूस काही करू शकतो आयुष्यात.
CRICKET काय आयुष्यातली रेस जिंकू शकतो, तर CRICKET बारकच राहिलं त्यासमोर.
बरोबर आहे. सो हे महत्त्वपूर्ण प्रश्न त्याला जे विचारले गेले आणि खूप चांगल्या पद्धतीने त्याने उत्तरे दिली. तर हा होता आपल्यासोबत आजच्या पॉडकास्टच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये मॅन फ्रॉम खारापटी सुराग. तुला कसं वाटलं आपल्या या पॉडकास्टमध्ये येऊन किंवा, अ, तू इतका वेळ दिलास आम्हाला, तुला कसं वाटलं?
पहिले तर मी तुमचा धन्यवाद करीन की तुम्ही मला ही संधी दिलीत आणि ब्रॉडकास्टचं आणि चॅनलचं आणि सर्वांना त्यांच्या पाठी कोण असतील त्यांना मी धन्यवाद बोलीन की तुम्ही मला संधी दिलीत आणि माझ्याबद्दल आणि माझ्या क्रिकेटच्या सर्व जर्नीबद्दल तुम्ही माहीत करण्याचा आणि सर्वांना सांगण्याचा प्रयत्न केला, त्यासाठी तुमच्या आणि ब्रॉडकास्ट चॅनलचे धन्यवाद मानतो.
तर हा होता सुराग आपल्या समवेत. खूप छान आपला ब्रॉडकास्ट झाला, खूप छान आपला एपिसोड झाला. तुम्ही पाहत होता गप्पा टेनिस विश्वातल्या एपिसोड थ्री विथ सुराग आणि खूप मजा आली सुराग तुझ्यासोबत. खूप छान वेळ घालवलास, खूप चांगला PODCAST आपला झाला, खूप छान एपिसोड होता.
धन्यवाद.
आणि PODCAST कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. सुराग, तू तुझ्या व्ह्युअर्सला आणि तुझ्या फॅन्सला काय सांगशील?
माझ्या फॅन्सना आणि व्ह्युअर्सला एवढाच सांगेल की मी एक त्यांना माझ्याकडून एक विनंती आणि एक भाव म्हणून किंवा असं मित्र म्हणून समजा, पण काहीतरी निरोप सांगू शकतो की तुमच्या आयुष्यात कुठलाही काय असेल आणि जर माझ्याकडून तो काय असेल, कुठलाही मॅटर असो किंवा काही कुठली चूक बीक माझ्याकडून जर क- प्रयत्न असेल की, की तो सुरागपासून बाबा तो होऊ शकतो नीट किंवा हा त्यात काहीतरी थोडासा हातभार लावेल, काहीतरी याचा थोडा का नाही पण फुल नाही फुलाची पाकळी तरी हा करू शकतोय. तर व्ह्युअर्सला आणि त्या सर्वांना पण सांगेल की जेव्हा कधी पण माझी गरज वाटेल किंवा नाही वाटेल तेव्हा तुम्ही बिंदास सांगा की बाबा तुझ्यामुळे माझा हा काम अडलाय, की तू बाबा ह्या पडूच नको, नाहीतर तू पडून काहीतरी क्लिअर तरी कर. मी शंभर टक्के त्यांना प्रयत्न करील आणि त्यांना त्यातून काढायचा किंवा काय असेल तर प्रयत्न पूर्ण करील. आणि नवीन मुलांना की एकच संदेश सांगतो की मेहनत घ्या, जितकी काय घेईल ती प्रामाणिक घ्या आणि स्वतःसाठी शेवटला पहिले गावासाठी गेला, नंतर राहिलात राहिलात मुरलात मेलात तरी पण लास्टला राहाल तर स्वतःसाठी गेला. गर्व केलात तर तुमचा अंत निश्चित आहे.
क्या बात आहे. सो आजचा एपिसोड कसा वाटला अ, गप्पा टेनिस विश्वातल्या एपिसोड थर्ड कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच पुढच्या एपिसोडसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching and special thanks to our editor Tanmay Edits. Special thanks to all viewers and all subscribers. सगळ्यांचं मनपूर्वक आभार. धन्यवाद.